लोकसभा निवडणुकीचे राज्यातील मतदान संपताच अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची चौकशी पुन्हा सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 70,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप केल्यानंतर अजित पवार आपल्या समर्थकासह सत्ताधारी गटात सामील झाले होते. त्यानंतर त्यांना काही प्रकरणांमधून क्लीन चिट देण्यात आली. मात्र आता लोकसभा निवडणुकीसाठीचे राज्यातील मतदान संपताच अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्याची चौकशी पुन्हा सुरू केली आहे. राज्याच्या ACB विभागाकडून ही चौकशी केली जाणार आहे. राज्य सरकारकडून जरंडेश्वरची पुन्हा चौकशी सुरू करणं म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. काय आहे जरंडेश्वर साखर कारखान्याचं प्रकरण हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू असल्यानं महायुतीत संघर्षाची ठिणगी पडल्याची चर्चा आहे. यामुळं लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यानंतर अजित पवार प्रचारात फारसे सक्रिय दिसले नाहीत. एक वर्षापूर्वी अजित पवार भाजप व शिंदेच्या शिवसेनेसोबत सत्तेत गेल्यानंतर त्यांना चौकशीच्या फेऱ्यातून दिलासा मिळाला होता. ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करत आरोपपत्रातून अजित पवार यांचे नाव वगळले होते. मात्र त्याच प्रकरणात पुन्हा चौकशी सुरू झाल्यानं खळबळ माजली आहे. या कारखान्याच्या चौकशीसाठी पथक अजित पवारांच्या बहिणीच्या घरीही जाऊन आले आहे. त्यानंतर हे प्रकरण शांत झाले असं वाटत असतानाच आता लोकसभा निवडणुकीचा राज्यातील 5 टप्पे संपताच राज्य सरकारकडून पुन्हा चौकशीचा ससेमिरा सुरू केला आहे. साताऱ्यातील जरंडेश्वर कारखान्यातील कथित गैरव्यवहार, कोरेगाव येथील एक भूखंड आणि डिस्टलरी प्रकल्पासंदर्भात ACB कडून ही चौकशी केली जात आहे. जरंडेश्वर कारखाना घोटाळा नेमका काय आहे? साताऱ्यातील जरंडेश्वर साखर कारखाना तत्कालीन आमदार शालिनीताई पाटील चालवत होत्या. त्यावेळी कर्जात बुडालेल्या कारखान्याला वाचवण्यात त्यांना अपयश आले. त्यांनी कारखाना लिलावात काढला. गुरु कमोडिटी या खासगी कंपनीनं हा कारखाना खरेदी केला. अजित पवार यांच्याशी संबंधित व्यक्तीनं हा कारखाना घेतल्याची माहिती आहे. जरंडेश्वर लिलाव प्रक्रिया बोगस असल्याचा आरोप शालिनीताई पाटील यांनी केला होता. त्या अनुषंगानं त्यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. हायकोर्टानं याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर आर्थिक गुन्हे शाखा मुंबई यांच्याकडून गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर ईडीकडून याची चौकशी सुरू केली आहे. आता या प्रकरणाचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहेत हे बघण्यासारखं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.